14 ऑगस्ट रोजी तप सेवा संमेलनच्या शिबिरास एक उमदा होतकरू प्रांजळ चेहऱ्याचा युवक मधुमक्खी पालनमधून शुद्ध मध ह्या पॉम्पलेट घेऊन विक्रीस उभा होता. त्यांच्याशी मी चर्चा केली असता त्याच्या वडिलास कृषीभूषण व अनेक पुरस्कार मिळाले असं त्यांनी सांगितलं. आणि आता इथं त्यांचा व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिलेला आहे, तसंच वेबसाईट ही सुद्धा दिलेली आहे आणि चाकूर इथं हा त्यांचा प्रोजेक्ट दिसतो. तर मी जेव्हा लातूरला एक दिवसाचा तप सेवा संमेलन शिबिरला जाईल तेव्हा निश्चितच एक संपूर्ण दिवस या प्रोजेक्टला भेट देऊन एक प्रोजेक्ट रिपोर्ट लोकांच्या जाहिरातीसाठी बनवावा असं मला वाटतं. या पॉम्पलेटच्या पाठीमागच्या त्याचं चित्रण केलं म्हणजे निरीक्षण केलं असता यामध्ये अनेक फुलांपासून बनवलेलं मध म्हणजे मधुमक्ख्यांनी गोळा केलेलं मध हे रक्तशुद्धीकरणासाठी, जांभूळच्या फुलांपासून मधुमक्ख्यांनी गोळा केलेलं मध हे अँटीऑक्सिडंट म्हणजे हार्ट अटॅक वगैरे थांबवण्यास, लिचीच्या फ्लॉवरपासून जमा झालेलं मध हे अन्न पचन होण्यास, आपला अद्रकच्या किंवा ओव्याच्या फुलांपासून बनवलेलं मध हे औषधी गुणधर्माचं, सूर्यफुलाच्या फुलावरून बनवलेलं हे एक सरबत म्हणून आणि तुळशीपासून बनवलेलं हे एक आध्यात्मिक शुद्धता अशा प्रकारचं यांनी लिहिलेलं आहे. या मधाचे फायदे काय आहेत तर प्रतिकारशक्ती वाढवणं, रक्त शुद्ध करणं, प्रतिकारशक्ती वाढवून विविध रोगांपासून रक्षण करणं आणि आपलं फॅट गोळा होऊ नये शरीरात अशा कामासाठी उपयोगात येतं. यांची ही वेबसाईट www.realhoneyshop.com ही सुद्धा दिलेली आहे. जिज्ञासू लोक मोबाईल नंबर 9765599555 किंवा मराठीत वाचतो 9765599555 या नंबरवर व्हॉट्सअप करून अधिक माहिती घेऊ शकता किंवा मोबाईल नंबर 9637135284 चाकूरच्या त्यांच्या गोडाऊनला किंवा शेतीला सुद्धा भेट देऊ शकता. तर चला आपण एका सज्जन या संस्थेला भेट देऊया आणि त्यांचं मनोबल वाढवूया.